मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे तर दीनानाथ मंगेशकर या रुग्णालयामध्ये जे ईश्वरी भिसे या गर्भवती मातेचा मृत्यू झाला, ह्याला कोण जबाबदार आहे किंवा ही सिस्टीम नेमकी काय पद्धतीने काम करते? एका आमदाराच्या स्वीसहाय्यकाच्या पत्नीवर जर ही वेळ येत असेल तर सर्वसामान्यांचं काय असेल किंवा सर्वसामान्य जीवन जगणं काय असेल हे सुद्धा पाहणं या व्हिडिओच्या माध्यमातून गरजेचं आहे. दीनानाथ मंगेशकर हे या पुण्यामधील सर्वात जुनं असं दवाखाना आहे आणि एका धर्मादाय ट्रस्टच्या वतीने हे सर्व काम करतं. म्हणजे या ठिकाणी गोरगरिबांना सुद्धा मोफत उपचार केले जातात, जे सरकारी गव्हर्नमेंटच्या रुग्णालयाच्या धर्तीवर किंवा काही ठिकाणी या ठिकाणी सवलतसुद्धा दिली जाते. हे सर्व असूनसुद्धा एका मातेचा मृत्यू झाल्यानंतर हे प्रकरण इथपर्यंत आलेलं आहे. त्या प्रकरणामध्ये आपण दररोज अनेक प्रकारचे अहवाल पाहतो किंवा मेडिकल अहवाल पाहतो, परंतु असं जरी असलं तरी नेमकं प्रकरण काय आहे किंवा ह्या काही गोष्टी असल्या असत्या त्या गोष्टीमुळे ईश्वरी भिसे या गर्भवती मातेचा मृत्यू वाचवता आला असता किंवा ह्या सर्व प्रकारातून सर्वसामान्य जनतेची काय अवस्था आहे हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. सर्वप्रथम या प्रकरणामध्ये जे ईश्वरी भिसे या गर्भवतीचा मृत्यू झालेला आहे त्यांच्या आत्म्यास शांती लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तब्बल 5.5 तास त्यांना त्या दीनानाथ मंगेशकर या रुग्णालयामध्ये वेटिंग रूममध्ये बसवण्यात आलं किंवा त्या त्या ठिकाणी होत्या, परंतु त्याच्यावर कोणत्याही प्रकारचा उपचार केला नाही, हे यातील मुख्य कारण होतं. यामध्ये जर आपण सविस्तरपणे बघितलं तर दीनानाथ मंगेशकरची या ठिकाणी मोठी चूक आहे. कारण जर तुमच्याकडे उपचार होत नसेल तर तुम्ही किंवा त्या ठिकाणी 10 लाख रुपये त्यांनी डिपॉझिट मागितलेलं होतं आणि त्या प्रकरणामुळे त्यांनी जे ऑपरेशन करण्यास वेळ घेतला, परंतु हे सर्व प्रकरण असताना त्यांनी त्या ठिकाणीच हे प्रकरण लवकरात लवकर हाताळणं गरजेचं होतं. कारण त्यांना या केसमध्ये जी गुंतागुंती होती ते सर्व माहीत होतं. मग हे सर्व असूनसुद्धा एखाद्या गर्भवती मातेच्या स्त्रीला जर धोका हे माहीत असेल तर त्यामध्ये जो वेळ, जो गोल्डन चान्स असतो तो त्यांनी या दीनानाथ मंगेशकरनं घालवला आहे. म्हणजे मेन चूक या ठिकाणी. हे सर्व असलं तरी या गर्भवतीचे नातेवाईक असतील किंवा सर्व असतील यांनी लवकरात लवकर त्या ठिकाणी तिथून हलवणं गरजेचंच होतं. कारण त्या ठिकाणी 5.5 तास त्यांचा वेळ गेला. त्यावेळेस ती जी माता होती ती त्या ठिकाणी अक्षरशः तळमळत असेल किंवा त्या जीवाची काही जी घालमेल होत असेल किंवा आतून तिला जो त्रास होत असेल, ही सुद्धा खूप वेदनादायक आहे. यासुद्धा आपण दुर्लक्ष करून चालताना केवळ रुग्णालय चूक अशी न समजता हे 10 लाख रुपये डिपॉझिट मागितलं, त्यांनी 2.5 लाख रुपये देतो म्हणले, ह्याच्यामध्ये जो वेळ गेला ह्यामुळेच या जीवाला धोका उत्पन्न झाला आणि नेमकं तिला असं वाटलं की खूप मोठी केस आहे, कारण बाळंतपणासाठी 10 लाख रुपये म्हणजे जवळजवळ एखाद्याला जर बोललं तर एका सर्वसामान्यांना तर ते अशक्यच वाटेल. परंतु या ठिकाणी त्या मुलांचा खर्च असेल किंवा प्रेग्नन्सीनंतरचा हा सर्व खर्च त्यांनी इन्क्लूड केलेला होता. हे सर्व जर असले तर त्या ठिकाणी त्या नातेवाईकांनी किंवा सर्व कुटुंबांसुद्धा वेळ घेण्यास उशीर केलेला आहे. तर एखादा रुग्णालय तुमच्यावर जर 1 तास 1.5 तासापर्यंत जर उपचार करत असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही लवकरात लवकर हलवणं गरजेचं. त्या ठिकाणी त्यानंतर ते सूर्य या दवाखान्याच्या ठिकाणी हलवतात. तर मेन प्रश्न येतो की दीनानाथ मंगेशकरच्या आजूबाजूला सुद्धा अनेक मल्टी स्पेशालिटी दवाखाने होते, मग त्या ठिकाणी का हलवण्यात आलं नाही? केवळ आणि केवळ या ठिकाणी पैसे वाचवण्यासाठी भिसे कुटुंबाने सुद्धा या ठिकाणी वेळ वाया घालवलेला आहे, ही सुद्धा चूक त्यांनी मान्य केलं पाहिजे. केवळ दीनानाथ मंगेशकरवर खापर फोडून किंवा मीडियावाले त्यांच्यावर दीनानाथ मंगेशकरची बदनामी करून भागणार नाही. कारण या ठिकाणी ज्यावेळेस आपण एखाद्या स्त्रीच्या जीवाला धोका हे माहीत असेल तर आपण त्या ठिकाणी दुसरा पाऊल उचलण्याचा प्रयत्न करतो किंवा त्या ठिकाणी त्यांना ससूनला हलवण्यात आलेलं आहे. सर्वसामान्य लोकांना सुद्धा ससूनच उपचार केले जातात, हे सुद्धा मान्य करण्याचं गरजेचं आहे. एखादा मिडल क्लास असेल त्याच्याकडे पैसे नसतील तर ससूनमध्ये प्रेग्नन्सी करतो, मग त्या ठिकाणी त्याचीसुद्धा माता असेल किंवा त्याची पत्नी असेल त्या ठिकाणी जगेल का न जगेल हा विचार न करता तो सुद्धा उपचार घेतोच. म्हणजे सर्वसामान्य लोकांना ससून हॉस्पिटल हे एक ठरलेले व्याख्या आहे का, हेही गरजेचं आहे. त्यानंतर ससूनमध्ये नेल्यानंतर सुद्धा सूर्या हॉस्पिटल वाकडमध्ये जो डिस्टन्स आहे या ठिकाणी सुद्धा वेळ घालवलेला आहे आणि या ठिकाणी जवळजवळ त्यांचा पूर्ण दिवस गेलेला आहे आणि त्याच्यानंतर सुद्धा त्यांनी पुन्हा दुसऱ्या हॉस्पिटल हलवले. म्हणजे जवळजवळ दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातून पुढे गेल्यानंतर जवळजवळ 1-1.5 दिवसानंतर मृत्यू झाला असेल तर त्याला दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल का जबाबदार आहे? कारण दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल केवळ खापर फोडणं किंवा गरजेचं नाही. या ठिकाणी ईश्वरी भिसे यांचा मृत्यू झाला याबद्दल सर्वस्व दुःख आहे, याबद्दल सर्व सिस्टीमची सर्व यंत्रणेची चूक आहे हे मान्य जरी असलं तरी कुठेतरी त्यांच्या कुटुंबाची पण चूक आहे. त्या ठिकाणी हलगर्जीपणा झालेला आहे, कारण या पेशंटला या ठिकाणी जर ट्रॅव्हलिंग करण्यात आलेलं आहे त्यामध्ये तिच्या जीवाला किंवा या ठिकाणी तिला जो मानसिक धक्का बसलेला आहे या ठिकाणी तिला मनाच वाटलं असेल की मला या ठिकाणी त्या ठिकाणी खालत काही सिरियस मॅटर आहे असं वाटलं असणार आहे. म्हणूनच ह्या प्रकरणामध्ये किंवा दीनानाथ मंगेशकर रुग्णालय जबाबदार आहेच इथपर्यंत आहे, परंतु या ठिकाणी हे सर्व भिसे कुटुंब सुद्धा जबाबदार आहे. त्यांनी एखाद्या स्त्रीची एवढी गुंतागुंतीची केस असेल किंवा तिच्या IVF मार्फत जर तुम्ही त्या ठिकाणी जेवढा खर्च केलेला असेल मग या ठिकाणी तुम्ही करायला पाहिजे होता, हाही प्रश्न पडला जातो.
जर तुम्ही एखाद्या आमदारचे स्वीय सहाय्यक असाल तर या ठिकाणी तुमची जर अशी कंडिशन असेल तर सर्वसामान्य लोकांची काय असेल हे सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून बघणं गरजेचं आहे. म्हणजे या ठिकाणी सर्वसामान्य लोकांची अवस्था सुद्धा बत्तर से बत्तर म्हणजे जनावरासारखे झालेले आहे. मी त्यांच्यासाठी ससून हॉस्पिटल हे वाक्य आहे, तुम्हाला वाटताना काय वाटत नाही किंवा कित्येक मरते, गर्भवती माता मरते किंवा सर्वसामान्य लोक जगतात याविषयी तुम्हाला काही देणं घेणं नाही. परंतु ज्यावेळेस एवढे एखाद्या सिस्टीममध्ये जेव्हा एखादा मोठा व्यक्ती ज्यावेळेस म्हणताना हे होतं, त्यावेळेस आपल्याला सिस्टीम कशी चालते किंवा इथे सर्वसामान्यांचं काय हाल असतं या सर्व गोष्टी समजून येतात. आणि व्हिडिओच्या माध्यमातून फक्त एवढंच सांगू शकतो की सर्वसामान्य जनतेची अवस्था खूप बेकार आहे. त्यांचं जगणं आणि मरणं म्हणजे एका असून नसल्यासारखं झालेलं आहे. हे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.